नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आमच्या व्लॉग मध्ये. <laughs> खूप खूप स्वागत आहे आमच्या. आम्ही दोघं तुमचं स्वागत करत आहोत. पहिलं तर मी व्हिडिओ चालू करायच्या आधी डिस्क्लेमर देऊ इच्छितो. डिस्क्लेमर असं असेल की हा व्हिडिओ खूप Disclaimer, so disclaimer असा राहील की हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण it's my birthday, guys, it's my birthday.
Disclaimer.
As you all know, guys, आज माझा बर्थडे आहे.
Happy birthday, sir, happy birthday, sir, happy birthday, sir.
तर सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप धन्यवाद गाईज, एवढ्या कमेंट्स करता तुम्ही.
काय आता मी जाणार केक आणायला.
नाही यार, गप ना ती. तर काय, खरंच खूप खूप धन्यवाद यार, माझं मन भरून आलंय. आणि ह्या मी टोपीमध्ये थोडस प्रेम ठेवलं तुमचं माहितीये, कारण माझ्या हृदयामध्ये प्रेमच बसलं नाही गाईज, तू काय करू. तर गाईज, तर तुम्हाला मी बोलू इच्छितो thank you so much पहिल्यांदा, कारण तुम्ही एवढे विशेष दिलेत मला, एवढे मी रिप्लाय नाही देऊ शकलो त्याच्याबद्दल सॉरी. मी उटक बेटक काढतो, कारण मी आज दिवसभर एवढा बिझी होतो, एवढा बिझी होतो, खूप जणांना रिप्लाय नाही दिलेला नाही. इन्स्टाला पण नाही, म्हणजे इन्स्टाला दिलेला आहे, फक्त युट्यूबचं राहिलेलं आहे. युट्यूबचं आता ही महाराणी नाही, मीच करेल, कारण माझा बर्थडे, मग मीच रिप्लाय द्यायला लागेल ना.
मी का देव रे?
तर गाईज, मी देईल सगळ्यांना रिप्लाय, don't वरी.
Sorry.
तर तुम्ही बोलला होता काल आम्ही लाईव्ह आलतो आणि लाईव्हला पण खूप ऍडव्हान्स मध्ये विशेष केले तुम्ही आणि त्याच्यासाठी पण thank you.
बर्थडे लेकराचा.
तेव्हा thank you बोललो, डबल thank you. So जसं की तुम्ही Guys, पहिलं माहिती का, माझं एवढं दुखायला लागलंय खरंच, आईची शपथ खातो गाईज आणि माझ्या बहिणीची शपथ पण खातो.
Thank you.
माझ्या बहिणीची शपथ पण खातो.
माझी शपथ नको.
तर गाईज, आज माझं खूप दुखायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी असं बसलेलो होतो असं. सॉरी सॉरी, <laughs> मेरे इज्जत पे हात मत डालो. तर गाईज <laughs> तर गाईज, आज मला दुखायला लागलेलं आहे, माहित नाही कोणाची नजर लागली काय झालं.
येडाला.
मला वाटतं ट्रॅव्हलिंग मुळे झालं असेल, नाही ना? अगं हे दुखतंय हे, अयो. तर गाईज, हे दुखायला लागले. तर मला काय म्हणायचं होतं, हा दुखायला लागलं माझं आणि ब्लॉग बनवायचा इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही नंतर आम्हाला शिव्या देणार आहे ना. म्हणजे हे ठेव ना, हे काय बोलले, माझं नाही ते, ठेव. तर गाईज, काल आम्ही लाईव्हला आलतो, लाईव्हला आम्ही तुम्हाला विचारल्या
तर नमस्कार guys, तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन vlog.
तर तुम्हाला विचारल्याप्रमाणे तुम्ही सांगितलं होतं आम्हाला की काय करायचं आहे माझ्या बर्थडे दिवशी. तर आम्ही तीन ऑप्शन दिलते, तीन ऑप्शन दिलते.
तर आम्ही काय करणार?
त्यातला पहिला ऑप्शन होता की ज्यांनी नाही पाहिलं त्यांना डबल सांगतो मी. त्यातला पहिला ऑप्शन होता की माईक चालू आहे. त्यातला पहिला ऑप्शन होता की ते की की हॉटेलमध्ये जाऊन आम्ही, मतलब मी, मम्मी आणि दीदीने सेलिब्रेशन करायचं हॉटेलमध्ये जाऊन, बट ते आमच्या अवकाशाच्या बाहेर, मतलब आहे अवकाशाच्या मध्ये, पण आम्हाला पैसे नाही खर्च करायचे, खूप खर्च झाला आता.
चालेल चालेल, बोल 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 बोल, बोल, बोल. We don't want guys to go outside and do this all
हो का? हॅपी बर्थडे दादा. कोण आहे? जयश्री झलटे, thank you so much. आणि पण कमेंट
<laughs>
दिवस संपला तरी कमेंट चालूच आहेत गाईज, thank you so much. तर गाईज, दुसरा ऑप्शन असा होता की केक घरी आणून सेलिब्रेशन करायचं आणि तिसरा ऑप्शन होता की केक आम्ही नाही, मतलब केक वैष्णवी ताई बनवणार आणि मला कट करायला लावणार. अरे गप ना, तुझे घाण हात, हँड वॉश कर डेटॉलने.
मला असं का करतो.
तर गाईज, तर ऑप्शन नंबर 3 सगळ्यांनी चूज केलता, ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ऑप्शन नंबर 3 घेतलेला आहे.
आता काय सामान काहीच नाहीये घरी.
घरी सामान काहीच नाही.
नाहीये ना, विनेगर नाहीये ना, व्हॅनिला नाहीये ना, बटर पेपर नाहीये ना.
ना. बटर पेपर नाही ना, बटर नाही ना, चॉकलेट नाही ना.
ते जाऊ दे, भांड नाही केक.
भांडण नाही ऍक्च्युली, पण कोणत्या पण हालतीमध्ये हे चॅलेंज कम्प्लीट करायचेच आहे. जसे आपले मागचे चॅलेंज सगळे कम्प्लीट केले, हे पण चॅलेंज तुला कम्प्लीट करायचं आहे.
पार्लेजीचा.
आणि हिला खाली जाऊन सगळ्या गोष्टी लिहून, मतलब मी लिहून देतोय तिला, म्हणजे ती घेईल आणि सगळ्या गोष्टी हिलाच करायच्या आहेत, ठीक आहे.
सांग बरं. कोको पावडर आणू का? बिस्किट.
इनो, इनो आण, कॅन्डल पण आण. माय काय फुकायची मी, तोंड फुका तुमचं कॅन्डल.
Candle.
गाईज, तुम्हाला एक दाखवतो. हे बघा, बाहेर किती मोसम छान झालं यार. मुआ. हे बघू शकता.
ये.
आई शपथ गाईज, हे बघा, हे बघा.
बस बरं तू.
हे बघा, हे बघा, किती छान झाले.
Candle, इनो.
माझा बर्थडे आहे त्याच्यामुळे मंडप टाकला त्या लोकांनी.
ये.
इनो.
इनो.
कॅन्डल.
आणि
माझं हे पेन किलर पण आण मला.
बाबा, पेन किलर आणायला नाही चालले मी.
ए, दूध, दूध पण आण, दूध. दही आहे का?
नाही.
दही, दही पण आण 10 रुपयाचं.
थोडस बरं.
साखर, साखर, साखर पण आणायची. साखर पण आमच्या घरामध्ये साखर पण नाही, आम्ही नाही खात साखर मतलब चाय, कॉफी नाही पित.
काय परवडला केक बनवायला?
हे बोललेत ना आपण.
50चे बिस्किट, 50 साखर, 20 रुपयाचं दूध, 10 रुपयाचं दही, 10 रुपयाचं इनो, कॅन्डल 50 रुपयाची.
Guys, आणि हा already मी तुम्हाला अरे थांब ना. 50ची कॅन्डल ना, 10 रुपयाला एक दोन आण फक्त. गाईज, तुम्हाला मी सांगू इच्छितो
असं आणते ना, गोल लावतो घेर.
तुम्हाला सांगू इच्छितो, माझा बर्थडे ऑलरेडी माझ्या दुसऱ्या आईने आणि माझ्या मित्रांनी सेलिब्रेट केला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर thank you so much mummy आणि माझे भावासारखे मित्र.
बाय बाय, दुसरी आई.
म्हणजे मी जिकडे गेलतो ना ऍडमिशन साठी, तिकडे माझा बर्थडे ऑलरेडी सेलिब्रेट केलेला आहे.
ठीक आहे. चॉकलेट, चॉकलेट आहे ना घरी?
हॉटेलमध्ये आम्ही डिनर पण केला.
सांगणार आहे.
चिकन पण खाल्लं.
अरे, कालच सांगितलं तू लाईव्ह मध्ये त्यांना.
काय? चॉकलेट आहे, हा चॉकलेट आहे. तेच आमची आई नाराज झालेली आहे, कारण तिचं असं म्हणणं होतं की केक घरी नको बनवायचं, खूप राडा करतो आम्ही लोक. आणि तिचं असं म्हणणं होतं की तिचा इच्छा पण आहे बाहेरचा केक खायची, पण आम्ही तिला असं बोललो की मतलब आपण कधी ना कधी आणूयात, नाही का, म्हणजे कधी ना कधी, उद्या परवा दिवशी आणूयात, नाही का, पेस्ट्री किंवा वगैरे वगैरे, मतलब छोटा केक आणूयात किंवा मोठा पण आणूयात.
कधी ना कधी ना.
म्हणून आता ही आमचा वैभव, सॉरी, वैष्णवी देशमुख चालला आहे केक आणायला. जा बटे तू, टाइमपास टाइमपास करायचं लय सवय. सो गाईज, तुम्ही नोटीस केलं का, आम्ही दोघांनी हुडी घातलेली आहे. मॅचिंग मॅचिंग नाही, बट हुडी आहे. हुडी हुडी मॅचिंग आहे, कलर कलर मॅचिंग नाही आहे ना.
मला केस पण बांधू देत नाही. मला खालचे लोक काय बोलतील?
जा माय लोक. म्हणजे हेडांबा आला. जा लवकर, टाइमपास करू नको माझी माहिती. ठीक आहे, जा, मी थोडं पण आराम करतो.
माझा मोबाईल तर घेऊ की पेमेंट कशाने करू?
गाईज, आज पेमेंट करणार आहे माझ्या ह्यात, माझ्या ह्याचं नाही, पण आता माझा बर्थडे, मग तिलाच केक आणायला लागेल ना. कोण आणणार? तिच्या बर्थडेला मी आणेल. तोपर्यंत खूप काय आम्हाला कम्प्लीट करायचं युट्यूबला. ठीक आहे, जा बाबा.
अरे माईक धर बाबा.
माईक, हो माईक. आता दोन्ही माईक मध्ये मी तुमच्याशी बोलतो, ठीक आहे. <laughs> गाईज, अर्धा तास झालेला आहे, ठीक आहे. मी हिला लावलं होतं खाली केकचं सामान आणा, ठीक आहे. आणि मला ते काय करते बघा, काय कशाचे फोटो पाठवते हे बघा. पाठवते मला, काय फोटो पाठवते, काय हे बघा.
ती बोलते खाली ज्वेलरी सेट विकायला आलेत आणि 100 रुपयाला आहे. हे काय आहे 100 रुपये? मला बिलकुल आवडत नाही असं लोकल. हिला मी काय काय कशाला पाठवलंय आणि ते काय करते नेमकं नाही का? तिला मी पाठवलंय, लवकर ये बोललोय, कारण लेट झाला, लाईव्ह पण जायचंय. काय तिचा फोन आलाय, ठीक आहे, फोन आला, मी उचलायचं, काय म्हणतो बघा.
हॅलो.
हॅलो.
बोल.
किती वेळ का?
आले, निघाले.
हा, लवकर या.
हा.
लोक तुझी वाट बघतायत.
Bye bye.
<laughs> ये लवकर.
हा.
हे दाखव दाखव दाखव.
बिस्किट.
दूध दूध आहे याच्यामध्ये, दही आहे, काय वेगळं सांगते ते. असं पॅकेट नको आणू म्हणलं तुला मी. किती वेळ सांगितलं असं नको आणू म्हणून. हे बघा टुल्लू. <laughs> सांग लवकर, फटाफट कर. ओरिओ, ते काय कॅन्डल, मैदा, साखर, बिस्किट, इनो.
मैदा, शुगर, बिस्किट, इनो.
हळू हळू. काय ते ती काय, ठीक आहे ठीक आहे, हा, कळालं. ज्योती ज्योती वाती. वाती.
आणि ये माझा बर्थडे.
कितीच आहे ते? ते पण आणलंस का? वा वा वा. कितीच आहे ते?
10 रुपयाचं.
चांगलं आहे, ठीक आहे ठीक आहे. गाईज, माझा बर्थडे आणि ही घालायला लागली. हिनं पहिल्यांदा मतलब लाईफ मध्ये कधीच घातलेलं नाही, त्याच्यामुळे घालायला लागली.
हे जर तुटलं.
ए, मार खाशील ते काय तू, लय मार खाशील बघ, लय म्हणजे लय. माझ्या हातात पण रेपटा खाशील रेपटा. अगं नाही जात तिची तुला ते काय बळजबरी करते.
गाईज, तुम्ही बघू शकताय का? हे बघा, इकडं रेसिपी चालू आहे. काय मंदबुद्धीची आहे रे तू? तिला केक बनवता बघ तू. तुला बोललो होतो मी, आधीच बनवून घे, लेट झालाय, आधीच बघून घे काय बघायचं ते.
थांबे, ती बाई म्हणते फ्रीज मधलं चॉकलेट बाहेर काढून ठेवा.
हे खरंच यार, मला खूप राग येतो यार.
चॉकलेट कुठे आहे?
लाईव्ह जायचं तिथे, लाईव्ह जायचंय 9 वाजता.
ए, चल बरं, चल.
आता शोधतोय सगळे चॉकलेट कुठे, हे कुठे. जसलं करायचं तसलं कर, फक्त लवकर कर, लेट नको करू. सगळे झोपल्यावर नकोच करू. 9 वाजले, 9:30 वाजले इथं. हे बघ.
मला येते, मला येते, मी करणार.
मी मोबाईल घेऊन चाललो.
ए ए हे यो.
गाईज, तुम्ही फक्त बघा पुरीने राडा किती केला. दाखव बॅटरी, दाखव दाखव. हे बघा, हे झालंय. इकडे मी पाणी ठेवलेलं आहे.
इकडं बघा.
हा, तर उरक यार, लोक टाइमपास करू, उरक. हा, ते ते दाखवू, काय सांगायचं, काय दाखवायचंय. हे बघा, हे पॅन आहे आमचा आणि हिला आता आम्हाला भांडण नाही याच्यासाठी, ठीक आहे?
केक.
केक साठी. तर ती पॅन नट बोल्ट काढते आणि जुगाड करते बिचारी केक साठी. याच्यामध्ये जाणार आहे आता आणि याच्यामध्ये बॅटर जाणार आहे. फटाफट करूयात आपण, भेटूयात लवकरच. हे बघा, हे दीदीनं सेटअप केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हे बघा, बटर का तूप टाकले.
Oh my God.
हे मिक्सर काय तू सगळं हुंडग्यामध्ये बनवते येड्याने.
खुंडगाच आहे मी.
कर ना ते, त्याला थोडं तेल लाव सगळीकडे आणि हे कर.
मला जर पोळा ना, तुझा बर्थडे नाही. birthday birthday होईल.
ते बघ तिकडं पकड आहे, पकड घे. लवकर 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 लवकर. याच्यामध्ये आम्ही असं जुगाड केलेला आहे आणि इकडे मस्तपैकी रेडी आहे आणि हे लावून आम्हाला बटर पेपर पण नाही, आमच्याकडे बटर पेपर पण नाही काय, त्याच्यामुळे ना.
ए, मला पोळ. माझ्या लक्षात नाही यार आणायचा.
हा, आम्ही ना वहीचे पेज घेतले, ठीक आहे. वहीचे पेज, हे बघा, इकडे वहीचे पेज घेतलेत आम्ही.
हा, आणखी हा हा, ठेव ठेव. हे बघू शकता, आमचं हे झालेलं आहे. ठेव माई. जय जय गणपती बाप्पा की जय, <laughs> वैष्णवी माते की जय. ए, तुझा डायलॉग मार ना एकदा.
बुलाती है मगर जाने का नहीं.
ती नाही रे देवा, तो वैष्णवी काय नाद करते का, यावंच लागतंय.
खोट नाच करते का ते माझा नाही बाबा.
<laughs> तर म्हण ना, म्हण ना, नाद करते का, यावंच लागतंय.
नको. कोणता प्लेट का?
आवाज कुठून, आवाज कुठून? हे बघा, झालं. ए अरे ऐक, उचल एकदा ते, एकदा वर आले, हे वर आले.
हा ना, हा ना, मग काय करू शकतो आपण त्याला?
I don't know bro, you have to do anything.
हा तिचा सेटअप आहे, ठीक आहे. आणि सगळ्या वाफा ना जे आहेत ना, वेपर वाफा, वाफा बोलतात ना, वाफा इकडून निघते हे बघा.
हा, काय म्हणतो तुम्ही?
मग ते आतमध्ये कुक कसं होणार मला सांगतो तू? काय जुगाड लावून ते बघा, वाफा वाफा कशी निघतात बघा हे, है ना. आणि हा आणि एक विषय, ही इकडे खिचडी करते, ठीक आहे. मला आवडते खिचडी म्हणून ही खिचडी करते, ठीक आहे.
तडपाव बी.
हिने फोडणी पण दिली, ऑलमोस्ट खिचडीला फोडणी दिली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मॅडम काय झालं? थांब थांब, तू सांग, ते सांग सांग, तू सांग काय झालं सांग.
ये सांडल माझं सगळं. तांदूळ संपले, तांदूळ.
कशी तोंड घेऊन सांगितलं आलं? दाखव किती आहे ते, दाखव दाखव दाखव, लवकर दाखव, दाखव दाखव.
नको नको नको, लय थोडे.
हे बघा काही क्यूट चालू. आता हिला खाली जाऊन आणायचे आहे तांदूळ. मी आणणार नाहीये, मी आणणार नाही, तूच आणायचे.
ए, मी नाही आणत, नाही आणत, नाही आणत. उपाशी मर, नाही आणत.
गाईज, हिनं काढले बघा, हे कसं दिसायला लागले यार, खरंच वेगळं दिसायला लागले. कसं दिसायला की केकचा शेप कसा येणार त्याला आता?
मी आणतो मी.
कुक नाही झालेलं ते आणखी आहे ना, कुक नाही झालेलं आहे ना. हे कशी बघायची त्याला आणखी ते झाकून ठेव थोडा वेळ, मग कुक होईल ते, ठीक आहे. झाकून ठेव.
ए, जा तांदूळ, तांदूळ घेऊन ये, तांदूळ घेऊन ये.
काय तुम्ही बघू शकता, आपला केक झालेला आहे. आता ही दीदी पलटी काय नाही, पलटी मारते, मार, हान त्याला वरून, हान त्याला वरून.
ही ओली आहे प्लेट. बापरे.
बघूयात आपण कसा निघतोय तो बाहेर. वा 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 वा, सक्सेसफुल झाला. येऊ, येऊ, येऊ. काढ लवकर, काढ लवकर, काढ लवकर, मला राहत नाहीये. हे बघा, अरे
ये या तू का रे मध्ये मध्ये तू का बरं, तू का
काय हळू काढ, हळू हळू, तुझ्या इवल्या हाताने काढ, म्हशीच्या हाताने, पायावाने.
यार, हे पेपर असला तुला म्हणलं होतं ना बटर पेपर आणू म्हणून.
काय नाही होत आता, आपल्याला गरीब माणसं आपण, पैसे नाहीत ना आपल्याकडे. 4-5 रुपये वाचवण्यामुळं. काढ लवकर आहे, पटापट पटापट काढ.
बघू शकता यार, किती छान आणि क्यूट दिसतोय केक है ना.
आणि बघा, स्पंजी स्पंजी झालाय.
स्पंजी स्पंजी नाही दिसते ती, क्रिस्पी झाला काय ग?
Spongy spongy.
Spongy झाला, क्रिस्पी झाला, सगळं झालंय. आणि वरून ड्रायफ्रूट वगैरे टाकले होते आम्ही, काजू बदाम आणि अक्रोड वगैरे, ते सगळं दिसतात.
चल चल.
आता आपण याला डेकोरेशन करूयात. फायनली आपला केक बनवून तयार झालेला आहे. खूप कष्ट घेतलेला आहे. हे बघू शकते केकचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट, बॅक कॅमेरा दाखवतो, एकच मिनिट. हे बघू शकता, थोडासा वेगळा दिसतोय ऍक्च्युली, पण क्यूट दिसतोय यार, खूप छान झालेला आहे.
तडपाव बी तडपालो.
फक्त आम्हाला डेकोरेशन नाही जमलेलं ह्या पुरीला.
अरे टाइम नाही, टाइम.
हा टाइम नाही त्याच्यामुळं. पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की केक कसा झालेला आहे, मतलब ये यार, मला इथं बर्थडे माझ्या आधीच तू काय कसं तिथे व्हिडिओ चालू आहे, क्लिप चालू आहे. आणि काय नक्की सांगा बरं कमेंटमध्ये. सो गाईज, दीदी एवढी वेडी आहे ना, मगाशी लाईव्ह चालू होता आणि हिला म्हणलं ब्लॉग घे, तर ब्लॉग तिनं मोबाईल घेतला पण व्हिडिओ चालू नाही केला. सो आता मी घेतोय, ठीक आहे. सो आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. मगाशी सेलिब्रेशन मिस केलं, हिला एवढा राग येतो ना हिला, कारण सेलिब्रेशन मिस केलं यार तिनं.
काय तुमचे व्हिडिओ खूप छान असतात.
मतलब तुम्ही ना आता लाईव्हमध्ये बघा, ठीक आहे.
खूप छान असतात. मी रोज पाहते. Thank you, thank you Sunita.
म्हणजे आम्ही लाईव्ह पण पोस्ट केलं ना, Live पण पोस्ट केलं ना, त्याच्यामुळे तुम्ही लाईव्ह जाऊन बघा, ठीक आहे.
Vidya बोलते, जेवले की नाही अजून?
इकडे हे बघू शकता, आमचं इकडे लाईव्ह चालू आहे आणि खूप छान रिप्लाय येत आहेत लोकांचे, खूप छान, खूप.
Raj hi, Raj, Raj Bhoir hi, Janakipuri wish you all ray.
आणि दीदी reply करते सगळ्यांना.
So guys, आता लाईव्ह एंड झालेला आहे आणि आमचं सेलिब्रेशन वगैरे सगळं झालेलं आहे तुमच्यासोबत. खूप जण लाईव्हला जॉईन होते, खूप जणांनी प्रेम दिलं, त्यांच्यासाठी thank you so much. आणि जे लाईव्हला नव्हते,
आणि हा माझा केक मी तुम्हाला दाखवला ना, आम्ही केक कट केलाय आणि खाल्लाय पण अर्धा.
केक खरंच यार खूप छान झाला, खरंच मला तर असे बोट चाटून खाऊ वाटायला लागल्या. आणि thank you so much guys, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्ही आजकाल खूप प्रेम देता, त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद, खूप. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, ठीक आहे. आम्ही खूप थकलेलो आहोत ॲक्च्युली आता.
आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूयात.
आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल त्याच्यासाठी खूप खूप मंडळ तुमचा आभारी आहे. आणि thank you so much guys.
हे बघा, मी हे पण आणलं होतं.
आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
Bye bye.